याचा रेट आहे पाच हजार पासून सुरुवात आहे.
अच्छा, याला काय बोलतात, कुठलं पॅटर्न आहे?
हे sabyasachi कॉन्सेप्ट आहे सगळं.
आहे जयपुरी.
हे सॅटिन जयपुरी. हा एक आहे पूर्ण मोती वर्क मध्ये.
मोती.
आणि ही दुपट्टा येणार.
ओके.
एक डोक्यावरचा आहे, एक वन साइड जे पिनी
हा, एक चुनरी म्हणून घेऊ शकता तुम्ही.
मध्ये सिंगल दुपट्टा येणार. हे सायडर लुक मध्ये आहे, जे कलोरी वगैरे युज करते.
ओके. नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण Dwarkadas Shamkumar यांच्या kharghar शाखेमध्ये आलो आहोत आणि आपण इथे designer लेहेंगांचं कलेक्शन एक्सप्लोर करणार आहोत. तर खूप असे सुंदर ब्रायडल ते सायडर असे आपल्याला कलेक्शन बघायला मिळणार आहे लेहेंगांचं. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि शाखेचा पूर्ण ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. रेल्वे स्टेशनवरून अगदी जवळच आहे शॉप, तर नक्की एकदा व्हिजिट करा तुम्ही. आपण Dwarkadas Shamkumar यांच्या kharghar शाखेमध्ये आलो आहोत आणि आपण सुंदर असं हे लेहेंग्यांचं कलेक्शन इथे पाहणार आहोत. आता लग्न सराई चालू आहे, त्याच्यामुळे खूप असे सुंदर सुंदर लेहेंगे इथे आलेले आहेत, designer लेहेंगे आहेत. पाच हजारापासून इथे लेहेंग्यांचं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघा, हे सगळं खूप सुंदर सुंदर व्हरायटी आलेली आहे बघा.
khargharच्या Dwarkadas Shamkumar या दुकानामध्ये आहे आपण. आपण आता घागऱ्याचे पूर्ण ऑल कलेक्शन बघणार आहोत. Pastel, bridal, cider all collections आहे आपल्याकडे.
ओके, हा ठीक आहे, मग दाखवा आता कलेक्शन आम्हाला.
हे ब्रायडल घागरा आहे डोली पॅटर्न मध्ये, पूर्ण रिच लुक आहे. फाय थाउजंड याचा रेट आहे पाच हजार पासून सुरुवात आहे, तर पस्तीस हजार पर्यंत आहे.
आणि रेट काय आहे याचा? अच्छा
याच्यामध्ये ऑल ऑप्शन भेटतील.
अच्छा,
कलर्स आहे रेड, राणी, मरून, ऑल ओव्हर कलर्स आहे.
खूपच सुंदर आहे. तुम्ही बघू शकता याच्यावरती तुम्हाला घोड्यांचं आणि जी वरात असते त्याचं तुम्हाला इथे डिझाईन त्यांनी केलेलं दिसतंय. याचं वर्क आहे बघा केलेलं घागऱ्यावरती.
वेगळं आहे काहीतरी नवीन पेस्टल लुक मध्ये.
आता हे वेगळं पॅटर्न आहे का थोडंसं आपलं?
हो,
याला काय बोलतात, कुठलं पॅटर्न आहे?
हे sabyasachi कॉन्सेप्ट आहे सगळे.
ओके, sabyasachiचा. याचं रेंज काय आहे तरी प्राइसची?
ही twenty five thousand.
Twenty five थाउजंडचं. Okay,
याच्यामध्ये ऑल ऑफ रेंज भेटणार आहे.
आणि अच्छा,
फॅन्सी ब्लाऊज आहे त्याला, हेवी ब्लाऊज आहे, हेवी दुपट्टा आहे. राजू, असा कॉन्सेप्ट आहे ब्लाऊजचा.
ओके,
हेवी ब्लाऊज येणार आहे पूर्ण.
लॉंग हँड्स आहेत ना?
हो, लॉंग स्लीव्ह मध्ये, प्लस कराची वर्कचा दुपट्टा आहे त्याला.
ओके,
कराची वर्क मध्ये दुपट्टा येणार आहे पूर्ण
ओके.
हेवी लुक मध्ये. हे बघा, हे जयपुरी कॉन्सेप्ट मध्ये, हे सॅटिन, हे सॅटिन जयपुरी,
हे कुठला पॅटर्न आहे? जयपुरी.
याचा कॉन्सेप्ट पण वेगळा आहे. कटवर्क बॉर्डर आहे,
ओके, खूपच सुंदर आहे.
हेवी लाईटेड दुपट्टा येणार आहे त्याला, हेवी पर लाईट वेट बी असा दुपट्टा येणार आहे.
अच्छा अच्छा,
हे बघा, असं जयपुरी बॉर्डरचा दुपट्टा.
खूपच छान आहे, मस्तच.
हे बघा,
आता लग्न सराई चालू आहे, तर नवरीपासून ते करवलीपर्यंत आपल्याला सगळ्यांना अं, फक्त साडीचीच हौस नसते, तर लेहंगे सुद्धा खूप जणी वापरतात. तर सुंदर असं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे द्वारकादास श्यामकुमार यांच्या kharghar या शाखेमध्ये. नक्की एकदा व्हिजिट करा.
हा एक आहे पूर्ण मोती वर्क मध्ये.
मोती वर्क, अच्छा.
हम्म. हे पण sabyasachiचे ब्रायडल लुक कलेक्शन आहे.
ओके, बघा किती सुंदर आहे.
याच्यामध्ये बी कलर ऑप्शन भेटते तुम्हाला. हे पाच हजार सहा हजार पासून स्टार्ट रेंज आहे, ऑल ऑफ रेंज आहे याच्यामध्ये.
अच्छा,
पाच हजार ते पस्तीस हजार पर्यंत आहे आपल्याकडे कलेक्शन.
ओके, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं मोती आणि अं, त्याच्यामध्ये स्टोन सुद्धा लावलेले आहेत.
ही जर तुम्हाला व्हेरायटी दाखवतो प्रीमियम क्वालिटी मध्ये आहे. ही आहे रजवाडी बेस मध्ये, आता सध्या युनिक चालू आहे.
ओके ओके
काहीतरी डिसेंट मध्ये, जे आता लगन सरायचा सीझन चालू आहे, काहीतरी डिसेंट मध्ये रजवाडी लुक. त्याच्यामध्ये डबल दुपट्टा येणार, एक नेटचा येणार, एक वेल्वेटचा येणार.
ओके ओके ओके,
ब्लाऊज फुल वर्क मध्ये येणार, एकदम भरलेलं आहे. हे बघा,
सुंदरच.
ही एक नेटचा दुपट्टा, ती ब्लाऊज होणार
हे बघा, म्हणजे तुम्हाला ते दुपट्टा सुद्धा तुम्ही चेंज करून वापरू शकता.
एकदम फुल वर्क मध्ये आहे ब्लाऊज. आणि ही दुपट्टा येणार.
ओके,
एक डोक्यावरचा आहे, एक वन साइड जे पिनिप
हा, एक चुनरी म्हणून घेऊ शकता तुम्ही आणि एक दुपट्टा म्हणून घेऊ शकता.
हो,
आणि हे ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकता आणि त्याचं हे डिझाईन आहे वरती छान केलेलं.
ब्लाऊज आहे त्याचा.
जे आपल्याकडे घागराची व्हेरायटी स्टार्टिंग प्राइस आहे, जे नवरीच्या घेते पाच सहा पासून स्टार्टिंग प्राइस आहे.
ओके
जे सायडर बघते आपण, सायडर तीन हजार पासून स्टार्टिंग आहे. सायडरचा पण तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो बघून.
ओके,
ही सायडर लुक मध्ये आहे, ही तीन हजार पासून स्टार्टिंग आहे.
तीन हजार.
हो, ही पूर्ण नेट मध्ये आहे. जे तुम्हाला ते दाखवलं रजवाडी लुक मध्ये होतं, ते वेल्वेट मध्ये होता, हे पूर्ण नेट मध्ये आहे.
ओके, याच्यावरती अं, दुपट्टा एक की दोन येणार आता?
ह्याच्यामध्ये सिंगल दुपट्टा येणार. हे सायडर लुक मध्ये आहे, जे कलोरी वगैरे युज करते तेव्हाला.
ओके, अच्छा अच्छा,
जेव्हा ते तुम्हाला दाखवलं ते पूर्ण ब्रायडल लुक आहे, जे नवरीचा यूज.
बरोबर. ओके ओके,
ह्याच्यामध्ये तुम्हाला दहा टक्के discount पण भेटेल. इथे जे पण मध्ये मधला जे सिल्कची व्हरायटी आहे घागराचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दहा टक्के discount भेटेल.
अच्छा.
जे बाहेर दाखवणार तुम्हाला त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट discount आहे.
ओके, तुम्ही पाहू शकता इथे खूप सुंदर बघा लेहेंगे आहेत. नवरीपासून ते करवलीपर्यंत असे सगळे व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे लेहेंग्यांचं डिझाईन बघायला मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. प्रत्येकावरती तुम्ही डिझाईन बघू शकता. सुंदर सुंदर डिझाईन आहे बघा. वेल्वेटमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. इथे मोती वर्क केलेलं सुद्धा आहे. स्टोन वर्कमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. खूप छान व्हरायटी आहे. एकदा भेट द्या आणि तुमचा जो प्रोग्राम असेल लग्न सराईचा तो खूप सुंदर साड्यांमुळे आणि लेहंग्यांमुळे तुमचा सुंदर असा होईल. तर सगळ्यांचे धन्यवाद.